भेटलो, पण क्षणातच जुने दिवस परत आले. हसणं, गप्पा, आठवणी आणि न संपणाऱ्या गोष्टी. मैत्री हीच वेळ थोडा बदलला होता. कधी काळी रोज भेटायचो, आज मात्र कित्येक दिवसांनी भेटलो. क्षणातच सगळं मागं पुढं विसरून मैत्री पुन्हा त्या जुन्याच ठिकाणी जाऊन उभी राहिली. दिवस गेले, महिने गेले, पण मैत्रीचं नातं तसंच राहिलं. भेट झाली आणि काळ थांबल्यासारखा वाटला. कधी कधी आयुष्य इतकं धावपळीचं होऊन जातं की सगळं असतं, पण वेळ नसतो. आणि अशाच काळात अचानक एक दिवस ती जुनी जीवाभावाची मैत्रीण भेटते. खरं सांगायचं तर ती फक्त भेट नव्हती, ती एक
भावना होती. खूप दिवसांनी ती समोर उभी होती, हसत होती आणि त्या हास्यात एकदम जुने
दिवस आठवले.